नमस्कार, मी भारती, अन्विका स्वादमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. जानेवारी महिना सुरू झाला की उत्सुकता लागते ती म्हणजे संक्रांतीची. संक्रांत म्हटले की तिळाच्या वड्या, लाडू, चिक्की केले जाते. त्यापैकीच आज आपण करणार आहोत tilachi chikki. चिक्की म्हटले की बऱ्याचशा गृहिणींचा विचार चालू असतो की आपला पाक कसा होईल, चिक्की कुरकुरीत होईल का, अशी भीती त्यांना वाटते. पण काही नाही, खूप सोपी रेसिपी आहे. व्हिडिओ पूर्ण बघा, तुमची चिक्की परफेक्टच होईल. रेसिपी सुरू करूया.
tilachi chikki बनवण्यासाठी इथे एक वाटी तीळ, एक वाटी गूळ. तीळ जेवढे घेतले तेवढेच आपल्याला इथं गूळ घ्यायचा आहे. त्याचप्रमाणे एक चमचा साजूक तूप आणि जायफळ वेलची वेलचीची पूड एवढं साहित्य आपल्याला tilachi chikki बनवण्यासाठी लागणार आहे. यानंतर आपण आता tilachi chikki बनवण्याची पूर्वतयारी. तुम्हाला पोळपाटावर किंवा ताटावर ज्या ठिकाणी चिक्कीचं मिश्रण टाकायचं आहे त्या ठिकाणी त्या ठिकाणाला पहिला आपण तूप लावून ग्रीस करून घ्यायचं आहे. इथे मी पोळपाटावर मिश्रण टाकणार आहे, त्यामुळे मी पोळपाट व लाटणं या दोन्हींना ग्रीस करून घेणार आहे. यानंतर आता आपल्याला इथे छान ग्रीस करून घ्यायचं आहे पोळपाट. यानंतर आपल्याला तीळ भाजून घ्यायचे आहे. एक वाटी तीळ टाकायचे. हे तीळ आपल्याला छान खमंग असे भाजून घ्यायचे आहे मंद आचेवर. तीळ खमंग भाजल्यामुळे त्याचा स्वाद वाढतो, त्यामुळे तीळ आपल्याला छान खमंग असे भाजून घ्यायचे आहे. तीळ थोडे तडतड वाजायला लागले की गॅस बंद करून तीळ एका ताटामध्ये काढून आपल्याला थंड करायचे आहे. तीळ भाजत असताना गॅस हा कमीच ठेवायचा आणि मंद आचेवर तीळ भाजून घ्यायचे. तीळ इथे छान भाजलेले आहेत. गॅस बंद करून आपण तीळ थंड होण्यासाठी ठेवू. पॅन गरम करत ठेवला आहे, त्यामध्ये आपल्याला टाकायचं एक चमचा साजूक तूप. तूप टाकल्यामुळे चिक्कीला छान चमक येते. तूप जास्त घालायचं नाही, कमी तूप टाकायचं आहे. तूप गरम झालं की यात एक वाटी किसलेला गूळ टाकायचा. बारीक केलेला गूळ आपल्याला यामध्ये टाकायचा आहे. किसणीने किसून घेऊ शकता तुम्ही किंवा बारीक करून घेऊ शकता. गूळ टाकून छान एकत्र करून घ्यायचं आहे.
या ठिकाणी आपल्याला गॅस हा कमीच ठेवायचा आहे. कमी गॅसवर हा गूळ आपल्याला छान वितळून घ्यायचा आहे. एक मिनिट झालेला आहे. आपला गूळ छान वितळायला सुरुवात झाली आहे. हा गूळ एकसारखा हलवत राहायचा, कारण गूळ खाली डागण्याची शक्यता असते, त्यामुळे गूळ एकसारखा आपण इथे हलवून घेऊ. बघा, इथे आपला गूळ छान वितळलेला आहे. त्याला हलकासा फेस यायला सुरुवात झाली आहे. इथे मी गूळ हा नॅचरल पद्धतीचा घेतलेला आहे. तुम्ही कोणताही गूळ इथे वापरू शकता. चिक्की छान मस्त होते. हलकासा फेस आल्यानंतर आपण इथे एक दोन थेंब वाटीत पाणी घेऊन एक दोन थेंब वाटीत टाकून बघायचे आहे आणि चेक करायचे आहे. एकदम जेलीसारखा गोळा तयार झाला आहे, पण आपल्याला चिक्की करण्यासाठी कडक असा पाक पाहिजे, त्यामुळे आपला पाक अजून तयार झालेला नाही. त्यामुळे पुन्हा एक दोन मिनिटे आपण याला हलवत राहू. पुन्हा एक दोन मिनिटानंतर आपण पुन्हा चेक करू. एक दोन मिनिट झालेले आहे. आपला पाक आता आपल्या पाकाचा कलर देखील चेंज झालेला आहे. आता आपण पाक चेक करून बघूया. पाण्यामध्ये एक दोन थेंब टाकल्यानंतर छान असे कडक असा पाक लागतोय आणि पाण्यात टाकल्यानंतर त्याचा टणक आवाज देखील येतोय, म्हणजे आपला पाक इथे रेडी झालेला आहे. यामध्ये टाकायचे आहे आपल्याला जायफळ आणि वेलचीची पूड. छान मिक्स करून घेऊया. या इथ इथून पुढे आपल्याला ही प्रोसेस फास्ट करायची आहे. यामध्ये तीळ टाकून हे मिश्रण आपल्याला छान एकजीव करायचं आहे. या स्टेजला आपल्याला गॅस हा बंद करायचा आहे आणि मिश्रण छान एकजीव करून घ्यायचे आहे. मिश्रण छान एकजीव झाल्यानंतर आपण जो ग्रीस केलेला पोळपाट होता त्याच्या मध्यभागी आपल्याला हे मिश्रण ओतून घ्यायचे आहे. एक मिनिटभर आपण थांबू, नाहीतर सर्व मिश्रण ह्या लाटण्याला चिटकतो, त्यामुळे एक मिनिटभर आपल्याला थांबायचं आहे आणि मिश्रण हे छान स्प्रेड करायचं आहे. तुम्हाला ज्या साईजची चिक्की पाहिजे, ज्या आकाराची पाहिजे त्या पद्धतीने तुम्ही चिक्की करू शकता. चिक्की शक्यतो पातळ असते, त्यामुळे मी इथे छान पातळ अशी स्प्रेड करत आहे. आता आपण चिक्कीच्या छान वड्या पाडून घेऊ.
इथे छान वड्या पाडून झालेल्या आहे आपल्या. या पंधरा मिनिटं थंड होऊ द्यायच्या. यानंतर आपल्याला या सर्व करायच्या आहे. गरम गरम वड्या काढायच्या नाही, कारण त्या एकमेकांना चिटकून बसतात. त्यामुळे पूर्णपणे वड्या थंड होऊ द्या, मगच वड्या काढा. पंधरा मिनिटं झालेली आहेत. आपली वडी बघूया आता आपण. छान वड्या मस्त निघताय. तोडली तरी अशी पटकन तुटते वडी. हे बघा, छान मस्त आवाज, कुरकुरीत अशा आपल्या वड्या झाल्या आहेत, मस्त तुटतायत. असेच तीळ व गूळ खा, स्वस्त आणि मस्त रहा.
अशाच तुमच्या आवडीच्या व चटकदार रेसिपी बघण्यासाठी व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि हां, नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.